काहीही करून अनिशा आणि यांना एकत्र पाठवावं लागेल. ती काहीतरी विचार करत असते. तोच त्यांच्या मीटिंगला सुरुवात होते. आदित्य एक एक करून महत्त्वाचं सांगत होता आणि बाकी सगळे ऐकत असतात. आरोहीच्या डोक्यात मात्र वेगळाच काहीतरी सुरू असतं आणि ती प्रतीककडे पाहते. प्रतीक आदित्यचं बोलणं ऐकण्यात बिझी होता. प्रतीक दादा, तुम्हीच आता माझी मदत करू शकतात. आणि ती मीटिंग संपण्याची वाट पाहत असते. काही वेळातच मीटिंग संपते. तशी प्रतीक जवळ जात, दादा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. बरं वहिनी, माझ्या केबिनमध्ये जाऊन बोलूया. आणि ते दोघं केबिनमध्ये येतात. हां बोला वहिनी, काय बोलायचं आहे? दादा ते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. हां सांगा ना. ते मी यांच्यासाठी आणि अनिशासाठी एक नवीन प्लॅन केला आहे, त्याबद्दल मला तुमची मदत पाहिजे आहे. तुम्ही कराल का मला मदत? हो मी करेल, पण तुम्ही त्या दोघांसाठी काय ठरवलं आहे? ते 2 दिवस आधी मी राघवदादा आणि शक्तीला रोमॅन्टिक डेटला पाठवले होते. तसाच विचार मी यांच्यासाठी आणि अनिशाबद्दल केला आहे. मला खात्री आहे अनिशा येईल, पण यांना तयार करावं लागेल. वहिनी एवढंच ना, मी आदित्यला तयार करतो, तुम्ही एकदम निश्चिंत राहा. आरोही हसून त्याला thank you म्हणते. ती जाणार तोच प्रतीक तिला आवाज देऊन थांबवतो. हां दादा, पण वहिनी हे दोघं कुठे जाणार आहेत? दादा तुम्ही त्याची काळजी करू नका, मी ॲड्रेस पाठवेल तुम्हाला, तो ॲड्रेस तुम्ही यांना पाठवा. एवढं बोलून ती निघून जाते. इकडे प्रतीक काहीतरी विचार करतो आणि तो आदित्यच्या पप्पांना फोन करतो. काका, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे वहिनींनी पुन्हा आदित्य आणि अनिशासाठी प्लॅन करत आहेत. बरं, मग आता आपल्याला आपला प्लॅन केला पाहिजे. प्रतीक हसून, हो काका. आणि ते फोन ठेवतात. अनिशासाठी आरोही पण खूप हॅपी होती, कारण तिने केलेला प्लॅन खूप चांगला होता आणि तो अनिशा आणि आदित्यला पण आवडणार होता. ती कुणाला तरी फोन करते आणि सगळं काही तिला पाहिजे असतं तसंच सांगते. इकडे प्रतीक विचार करत असतो, आता आदित्यला तयार करायला पाहिजे. तो एक फाईल घेऊन त्याच्या केबिनमध्ये जातो. आधी फाईलबद्दल डिस्कस करतात. त्यानंतर प्रतीक आदित्यकडे पाहत, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हां बोल ना. ते मला वाटतं तुझ्यात आणि वहिनीमध्ये काही दिवस झाले ठीक नाही आहे, त्यासाठी मी तुमच्यासाठी काहीतरी ठरवले आहे. प्रतीक, तू खरंच माझा मित्र आहेस, तूच माझा विचार करतोस, तू सांगशील ते मी करायला तयार आहे, पण तुझ्या वहिनीचं काय? प्रतीक हसत, तू वहिनीची अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव. माझा विश्वास आहे मित्रा तुझ्यावर, मी जाईल. आणि thank you प्रतीक. आणि तो उठून प्रतीकला मिठी मारतो. इकडे आरोही अनिशाला ॲड्रेस मेसेज करते आणि आज नक्की जा असं सांगते. अनिशा मेसेज बघून आरोहीला thank you message करते. तू खरंच तुझ्या बहिणीचा विचार करते याचा मला खूप आनंद आहे. इकडे अनिशा हसत, आरोही खरंच किती भोळी आहेस तू, खरंच माझ्याबद्दल एवढा विचार करत आहेस याचा मला खूप आनंद आहे. अनिशा एवढी हॅपी असते की काय करू आणि काय नाही असे तिला झाले होते.
तोच तिचं कपाट ओपन करून पाहत असते, काय घालू काय नाही. पार्लरला फोन करून अपॉइंटमेंट पण बुक करून घेते, कारण आज काहीही करून तिला आदित्यसोबत जायचं होतं. मग कुठलीच कमी तिला नको होती. ती सगळं काही सामान काढून ठेवते. तोच तिच्या फोनला मेसेज येतो, खूप महत्त्वाचं शूटिंग आहे तर तुम्हाला अर्जंट जावं लागेल. मेसेज बघून अनिशाला खूप राग येतो. ती रागाने फोन फेकून देते. मी आदित्यसोबत जायचा विचार केला की यांचं मध्ये मध्ये असतं, पण आज मला आदित्यसोबत जायचं आहे. तोच पुन्हा मेसेज येतो, मॅडम तुम्ही येणार आहे की नाही? तुम्ही येणार नसाल तर आम्ही दुसरं कुणाला तरी बघू. मेसेज बघून अनिशा रिप्लाय देते, मी येते म्हणून. आता आरोहीला काय सांगू, बिचारीने माझ्यासाठी एवढं सगळं केलं, त्यापेक्षा मी तिला मेसेज करते आणि तिचा फोन आला तर उचलत नाही. अनिशा तिला मेसेज टाकते, माझं जमणार नाही, पण इकडे आरोही कामात असल्यामुळे ती मेसेज पाहत नाही. तोच तिच्या केबिनमध्ये प्रतीक येतो. आरोहीकडे पाहत, वहिनी तुमचं काम केलं मी आणि आदित्य तिकडे जाणार आहे हे तर तो बोलला मला, पण तो येतो की नाही हे तुम्हाला बघावं लागेल आणि मला वाटतं तुम्ही अनिशासाठी तिकडे नक्की जाणार. आरोही हसत, बरं ठीक आहे मी जाईल तिकडे. बरं तुम्ही मला ॲड्रेस पाठवा, मी आदित्यला पाठवतो. हो एकच मिनिट. आणि ती त्याला ॲड्रेस पाठवते. प्रतीक पटकन आदित्यला ॲड्रेस पाठवतो आणि आरोहीला हायफाय करतो. दादा मला तिकडे पोचायला उशीर होईल, मला आता निघावं लागेल. हो वहिनी तुम्ही आताच निघा, इथली अजिबात काळजी करू नका, मी आहे ना. आणि आदित्यने तुमच्याबद्दल काही विचारले ते पण मी मॅनेज करतो, तुम्ही निघा. Thank you दादा. आणि ती पर्स घेऊन निघून जाते. त्या गडबडीत ती अनिशाचा मेसेज पाहत नाही. काही वेळातच तिथे पोहोचते. सगळं काही आरोहीने सांगितले होते तसंच होतं. ते बघून तिला खूप आनंद होत होता, कारण खूप सुंदर असं सजवलेलं होतं. ती गोल गोल फिरून इकडे तिकडे पाहत होती. ती घड्याळाकडे पाहत, ही अनिशा कुठे राहिली, आतापर्यंत तर ती इथे पोहोचायला पाहिजे होती. ती तिला फोन लावायला फोन बाहेर काढते आणि तिचा मेसेज बघून आरोहीला अनिशाचा खूप राग येतो. ही नेहमी अशी का वागते, मी तिच्यासाठी एवढं करते आणि ती रागाने तिला फोन लावते, पण अनिशा फोन उचलत नाही. आरोही रागाने तिचा फोन बॅगमध्ये ठेवते आणि जायला वळणार, तोच तिला समोर आदित्य दिसतो. तो खूपच हँडसम दिसत असतो. आरोही पण भान हरपून त्याला पाहत असते. तो तिच्या खूप जवळ येऊन उभा राहतो, पण तिला काही कळत नाही. तो तिच्या गालावर बोट फिरवत, बायको मला माहिती आहे मी खूप हँडसम आहे, पण तू असं मला पाहत राहशील तर पुढे काय होईल हे तुला पण माहिती आहे. त्याचं बोलणं ऐकून ती भानावर येते. आरोही मनात विचार करत, बाप रे आता मी काय करू, मी हे सगळं अनिशासाठी केलं होतं आणि आता तर ती आली नाही आहे, यांना वाटत असेल मी हे सगळं यांच्यासाठी केलं असेल. ती त्याच्याकडे पाहत, ते मला जायला पाहिजे, खूप उशीर झाला आहे. तो तिचा हात पकडून, असं कसं उशीर झाला आहे, इथे बघ किती सुंदर आहे आणि तू आणि मी, बाकी कुणीच नाही आहे, मग मी बरं जाऊ देईल तुला. आता आरोहीला काय बोलावं काही कळत नाही. ती शांत असते, काहीच बोलत नाही, कारण आरोही त्याला सांगू पण शकत नव्हती की हे सगळं तिने त्याच्यासाठी आणि अनिशासाठी केलं आहे.
तो तिचा हात पकडून टेबलजवळ घेऊन जातो आणि चेअरवर बसवतो. आरोही पण शांतपणे चेअरवर बसते. तो आरोहीकडे पाहत, इथे सगळं किती सुंदर आहे ना आरोही? आरोही मनातच, मीच सांगितलं आहे आणि हे मलाच सांगताय किती सुंदर आहे म्हणून. मान हलवून, हो खूपच सुंदर आहे. तोच त्यांची ऑर्डर येते. आरोही विचार करत, मी पटापट डिनर आटपून घरी निघून जाईल. हां हे बरं राहील. तिला विचारात बघून आदित्य तिच्याकडे पाहत, काय गं कसला एवढा विचार करते? नाही काही नाही. ते दोघं डिनर करायला सुरुवात करतात. तो सुंदर असं रोमॅन्टिक गाणं चालू होतं. आरोही शॉक होऊन, हे काय, मी तर असं काहीच सांगितलं नव्हतं. देवा, हे असे अचानक माझ्यासोबतच का होतं? ते त्यांचं जेवण करतात. जेवण झाल्यानंतर ती आदित्यकडे पाहत त्याला विचारणार तोच तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिचा हात पकडून तिला डान्स करायला घेऊन जातो. आरोहीला हे सगळं नको होतं, पण आता तिचा नाईलाज होतो. ती पण त्याच्यासोबत डान्स करत असते. आदित्य तिचे हात त्याच्या मानेजवळ गुंफतो आणि त्याचे हात तिच्या कमरेवर ठेवतो. ते डान्स करायला सुरुवात करतात. आदित्य डान्स करताना तिच्याकडे पाहत होता, पण आरोही मात्र इकडे तिकडे पाहत असते. तो तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो तशी ती शहारते आणि घाबरून त्याच्या डोळ्यात पाहते आणि त्याच्या डोळ्यात हरवून जाते. मनात विचार करत, खरंच हे जवळ असले की किती छान वाटतं. असं वाटतं यांच्या मिठीत असंच राहावं, यांना सोडून कुठेच जाऊ नये असं वाटतं. तिला तसं बघून आदित्य पण तिच्या डोळ्यात हरवतो आणि हळूच तिच्या कपाळावर किस करतो. आता दोघांना पण एकमेकांचा स्पर्श वेड लावत होता. तो पुन्हा तिच्या दोन्ही गालावर किस करतो. आता त्याचं लक्ष तिच्या नाजूक ओठांकडे असतं आणि आरोही काही बोलेल त्याआधी आदित्य त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो आणि तिला भान हरपून किस करत असतो. आरोही शांतपणे त्याचा स्पर्श अनुभवत असते, पण आता तिला पण ते सगळं हवं होतं म्हणून ती पण त्याला साथ देत होती. दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. दोघांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. आरोही तर आदित्यकडे पाहत पण नव्हती. खूप लाजत होती. ती त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. आदित्यला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो मागून तिला मिठी मारतो आणि तिच्या शोल्डरवर त्याची हनुवटी टेकवत, बायको खूपच गोड आहे तू. तशी ती लाजून सरळ होते आणि त्याला मिठी मारते. तो तिच्या केसांवरून हात फिरवत असतो आणि आरोही पण त्याच्या मिठीत शांत असते. तोच अचानक जोराचा पाऊस सुरू होतो. तसे ते एका ठिकाणी आडोशाला उभे राहतात. जवळजवळ 20 मिनिट ते थांबतात, पण पाऊस कमी होण्याचं काही नाव घेत नव्हतं. आदित्य आरोहीकडे पाहत, ते पाऊस अजिबात थांबत नाहीये, त्यापेक्षा आपण इथे आत जाऊया. आरोही मान हलवून हो म्हणते. ते दोघं आत जातात आणि त्यांना राहायला काही रूम मिळते का ते चेक करत असतात. रिसेप्शन चेक करत असते. ती त्यांना सांगते, सर एक रूम आहे, पण ती हनीमूनसाठी बुक केलेली होती, पण जस्ट ती कॅन्सल झाली आहे. ती चालेल का तुम्हाला? कारण ती पूर्ण डेकोरेट केलेली आहे. आदित्य गालातल्या गालात हसत आरोहीकडे पाहतो आणि हो चालेल म्हणतो. आरोहीला तर यातले काहीच माहिती नव्हते. ती विचार करत, यांना काय झाले, असे काय हसत आहे? तोच आदित्य तिच्याजवळ येत, चल रूम मिळाली आहे आणि ते दोघं आत येतात. आत येताच आरोही भान हरपून रूमकडे पाहत असते. तोच तिच्या लक्षात येतं की आदित्य का हसत होता. आदित्य नॉर्मलपणे, आरोही दुसरी कुठलीच रूम नव्हती, ही एकच होती आणि ती पण आताच कोणीतरी कॅन्सल केली म्हणून आपल्याला इथेच राहावं लागणार आहे. तू जास्त विचार करू नको आणि जा, जाऊन फ्रेश हो. ती फ्रेश व्हायला निघून जाते. पावसाने त्यांचे कपडे ओले झाले असतात.
आरोहीला घालायला काहीच कपडे नसतात म्हणून ती टॉवेल गुंडाळून बाहेर येते. खरं तर तिला आदित्यसमोर असं जायला खूप कसंतरी होत असतं, पण ती कितीतरी वेळ आत बसून राहणार ना, म्हणून तशीच बाहेर येते. तिला तसं बघून तर आदित्य पूर्णपणे ब्लँक होतो. तो मनातच, उफ्स, काय दिसतेय ही. तो तिच्या जवळ येऊन उभा राहतो आणि तिच्याकडे पाहत असतो. आरोही तर खूपच लाजत असते. तो तिच्या उघड्या शोल्डरवर फुंकर मारतो तशी ती शहारते आणि डोळे बंद करते. तो तिला मिठी मारतो आणि तिच्या केसांवरून हात फिरवत, आरोही तुला असं बघून मला काय होतंय माहितीये? तशी ती अजूनच लाजते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि त्यानंतर त्याचे ओठ तिच्या मानेवर आणि उघड्या शोल्डरवर फिरवत असतो. त्याच्या ओठांच्या स्पर्शाने तर आरोही शहारत असते. तो त्याचे ओठ फिरवत तिच्या ओठांजवळ येतो आणि तिच्या ओठांचा ताबा घेऊन तिला बाण अर्पून किस करत असतो. आता आरोहीला पण ते हवं होतं म्हणून ती पण त्याला साथ देत असते. तिचा हात पण त्याच्या केसांमधून फिरत होते आणि तिच्या नाजूक हातांच्या स्पर्शामुळे आदित्यला तर अजूनच तिच्यावर प्रेम येत होतं. तो कसलाही विचार न करता त्याचा शर्ट आणि पॅन्ट त्याच्या शरीरापासून वेगळे करतो आणि पुन्हा आरोहीला किस करायला लागतो. आता आरोहीचे हात त्याच्या उघड्या पाठीवरून फिरत असतात. तिच्या त्या नाजूक हातांच्या स्पर्शाने तर आदित्यला पण अजूनच एनर्जी मिळत होती. किस करून बाजूला होतो आणि तिच्या डोळ्यात पाहायचा प्रयत्न करत असतो, पण ती तर लाजून त्याच्याकडे पाहतच नाही. तो कसलाही विचार न करता तिला उचलून बेडवर घेऊन जातो. आता आरोहीला त्याच्याकडे बघून कळले होते की त्याच्या मनात नक्की काय सुरू आहे ते. तो हळूहळू तिच्या शरीरापासून टावेल बाजूला करतो तशी आरोही लाजून डोळे मिटून घेते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो तिच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर तिच्या दोन्ही गालाला किस करतो. त्यानंतर त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत ओठांकडे येतो आणि ओठांवर बाण अर्पून किस करत असतो. आज दोघांना पण एकमेकांचा स्पर्श आणि सहवास हवा हवासा होता आणि आरोही पण त्याला आज पूर्ण मनाने साथ देत होती. आदित्यच्या स्पर्शामुळे तिला पण असह्य होत होतं आणि तिच्या आवाजामुळे आदित्यला तर ग्रीन सिग्नलच भेटतो. आता दोघांना पण असह्य झालं होतं. त्यांचं कंट्रोल सुटत चालला होता. आता आदित्यचे हात तिच्या उघड्या अंगावरून फिरत होते. नकळत त्याचे हात तिच्या स्तनांवरून फिरत असतात आणि त्याच्या स्पर्शाने आरोहीला तर मोरपंख फिरल्यासारखे शहारे येत असतात. आदित्य खूप प्रेमाने तिथे हात फिरवत असतो आणि आरोहीला खूप असह्य झालं होतं. ती एक दोन वेळेला त्याचा हात बाजूला करते, पण आदित्य पुन्हा तिचा हात पकडतो. आदित्य हसून तिचे दोन्ही हात पकडतो आणि तिच्या त्या ठिकाणी किस करायला लागतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने आरोहीच्या तोंडातून उसासे बाहेर पडतात. तो आवाज ऐकून आदित्य तिचं ते तोंडात घालतो. आता आरोहीची खूपच हालचाल होत असते तसं आदित्य अजूनच जोरात किस करत असतो. आरोहीचे हात पण त्याच्या पाठीवरून आणि केसांवरून फिरत असतात. आता तिला पण आदित्यचा स्पर्श हवाहवासा वाटत असतो. आज दोघांच्या संमतीने का होईना त्यांचं नातं थोडं पुढे गेलं होतं, पण आज ते एक नवरा बायको यांच्यात जे होतं ते अजून त्यांच्यात झालं नव्हतं.
आदित्य त्याच्या स्पर्शाने त्याचं प्रेम व्यक्त करत होता आणि आरोही पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. आता आरोही खूप असह्य होत होती आणि आदित्यला बाजूला करण्याचा प्रयत्न करत आदित्य पण तिला समजून तिच्या कपाळावर किस करतो आणि बाजूला होतो आणि तिला मिठीत घेतो. आरोही तर लाजून त्याच्याकडे पाहत पण नाही. आदित्य तिच्या केसांमधून हात फिरवत असतो तशी तिला शांत झोप लागून जाते. तोच आरोहीचा फोन वाजतो, पण आरोही जवळ नसल्यामुळे आदित्य तिचा फोन उचलत नाही. तोच आदित्यचा फोन वाजतो. शेवटी तो फोन घेतो. पाहतो तर राघवचा फोन असतो. तो राघवला मेसेज करतो, आम्ही सोबत आहोत, काळजी करू नकोस. तिकडनं राघवचा ओके म्हणून मेसेज येतो. आदित्य फोन बाजूला ठेवून आरोहीला घट्ट मिठी मारून झोपून जातो. दोन जीव एकमेकांच्या सहवासात निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी आरोहीला जाग येते. ती पाहते तर आदित्य तिला घट्ट मिठी मारून झोपलेला असतो. आरोही काही वेळासाठी त्यालाच पाहत असते. झोपमध्ये पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. त्यांच्यात रात्री काय झाले हे तिला पूर्ण आठवत होते. तोच तिला अनिशा आठवते आणि तिला त्यांचे रात्रीचे क्षण आठवतात. आरोही, तू अशी कशी वागू शकतेस? तू इथे अनिशाचा विचार करून आली होती आणि रात्री आमच्यात काय झाले? ती एकदम उठून बसते. तिच्या हालचालीमुळे आदित्यला पण जाग येते. तो तिच्याकडे पाहत, आरोही काय झाले, अशी का उठून बसली आहेस तू? तो तिला हात लावायला जाणार तोच ती त्याच्याकडे पाहत, प्लीज मला हात लावू नका, ते आपण रात्री. आरोही तू शांत हो आणि आधी पाणी पी. तो तिला पाणी प्यायला देतो. ती पाणी पिते आणि शांत होते. अहो तुम्हाला कळत नाहीये, आपण जे काही रात्री केलं ते अनिशाला समजले तर किती मोठा प्रॉब्लेम होईल. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून, आरोही तू जास्त विचार करू नकोस आणि शांत हो बघू. आणि तू म्हणते तेवढं पण आपण रात्री पुढे गेलो नाहीये, मग का घाबरतेस एवढी? आणि आपलं लग्न झालं आहे, आपण एकमेकांसोबत अशा प्रकारे तर वागूच शकतो आणि मला नाही वाटत आपण काही चुकीचं वागलोय म्हणून. ती त्याच्याकडे रागाने पाहत, तुम्हाला तर मी बायको म्हणून पण नको आहे ना, मग आता कुठून आपल्या नात्याबद्दल बोलत आहात तुम्ही? आता आदित्यला काय बोलावं काही कळत नाही, पण तो तिला समजावत, आरोही आपल्या लग्नानंतर परिस्थिती तशी होती म्हणून मी तसा वागलो, पण त्यानंतर आपण बऱ्यापैकी जवळ आलो होतो. हो आलो होतो, पण नंतर अनिशा आली आणि तुम्ही मला तुमच्यापासून लांब केलं. हो मी अनिशासाठी तुला लांब केलं, पण ते. आणि तो बोलायचं थांबतो. बोलायचे का थांबला? तुम्ही मला उत्तर द्या. तुम्ही मुद्दाम माझ्यासोबत असे वागलात ना? मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, सोडा मला, जाऊ द्या, मला नाही थांबायचं इथे. तो तिला मिठीत घेत शांत करतो. हे बघ आरोही, माझ्याकडे तुझ्या प्रश्नांचे उत्तरं आहेत, पण मी तुला आता ते देऊ शकत नाही. मला समजून घे प्लीज. मला फक्त तू हवी आहेस माझी बायको म्हणून. मला आपला संसार बघायचा आहे आणि मला माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तू मला हवी आहेस आरोही. आज एवढंच मी बोलू शकतो. आता आदित्य जे काही बोलून गेला ते कुठेतरी आरोहीला आवडले होते, कारण लग्न झाल्यापासून त्यांच्यात बरेच बदल तिने पाहिले होते. ती त्याचं बोलणं ऐकून शांत तर होते, पण तिच्या मनात पुन्हा अनिशाचा विचार येतो. मी हे अनिशासाठी करत आहे, पण तिच्याऐवजी मी त्यांच्याच खूप जवळ येत आहे. आरोही पण त्याच्या मिठीत विचार करत, आदित्य मला पण माझ्या आयुष्यात तुम्ही माझे म्हणून पाहिजे आहात, पण तुम्ही तर अनिशाचे आहात. मी अनिशाची मदत करते खरं, पण माझं तुमच्यावर खूप प्रेम असल्यामुळे मला त्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. ती हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होत मी तुमची बायको असली म्हणून काय झालं, पण तुम्ही तर अनिशाचे आहात ना? आणि ती ब्लँकेट अंगाला गुंडाळून बाथरूममध्ये निघून जाते. तिला खूप रडू येत होतं. ती तिचे कपडे चेंज करते आणि आदित्यकडे न पाहताच बाहेर जायला निघते. तोच आदित्य तिचा हात पकडून, आरोही काय झालं सांगशील का मला? अशी का वागते तू? आणि तू जर अशीच वागत राहिली तर बघ मी काय करतो ते. आणि तो पण त्याचे कपडे चेंज करतो आणि तिचा हात पकडून तिला कारजवळ घेऊन येतो. आता आरोहीच्या वागण्याचा त्याला पण खूप राग आलेला होता. गाडीत दोघं शांतच असतात, एक शब्द पण बोलत नाही. काही वेळाने तो तिला घरी सोडतो आणि तो पण घरी निघून जातो. घरी येऊन आरोही बेडवर आडवी होते आणि आदित्यचा विचार करत असते. त्याचा विचार करत असताना तिचा कधी डोळा लागतो तिला पण कळत नाही. 9 वाजून जातात पण आरोही झोपलेली असते. राघव आणि शक्तीला वाटतं ती घरी आली नसेल म्हणून ते ऑफिसला निघून जातात. इकडे आरोहीला जाग येते. ती पाहते तर 9 वाजलेले असतात. ती मोबाईल पाहते. ती मोबाईल पाहते तर आदित्यचे 10 मिस कॉल. बाप रे आरोही, आज चांगलाच लेट झाला आहे तुला, काही खरं नाही तुझं, चल आवर पटकन. आणि ती तिचा आवरायला निघून जाते. इकडे आदित्य ऑफिसमध्ये आरोहीचा विचार करत असतो. आरोही, रात्री आपल्या जे काही झालं ते आपल्या दोघांच्या संमतीने झालं, तरी तू अशी कशी वागू शकतेस? आणि आपलं लग्न झालं आहे आरोही, आपण नवरा बायको आहोत आणि नवरा बायकोमध्ये हे होतच असतं, पण तू मला समजूनच घेत नाही. तसं असतं तर मी एक पाऊल पुढे पण गेलो असतो, पण मी तसं केलं नाही. कारण मला आधी अनिशाचा मॅटर सोडवायचा आहे, मगच तुला माझं करायचं आहे. तुला माझं प्रेम नाही का गं दिसत आरोही? आता बघच तू हा आदित्य काय करतो. इकडे आरोही पण तिचा आवरून ऑफिसला येते. ती येताच तिच्या केबिनमधील फोन वाजतो. ती घाबरत उचलते. तिला आदित्यने त्याच्या केबिनमध्ये बोलावले असते. ती घाबरत त्याच्या केबिनचा दरवाजा वाजवते. त्याचा आवाज येतो तशी ती आत जाते. खूप घाबरलेली असते. आदित्य काय बोलेल याची वाट पाहत असते. तो तिच्याकडे पाहत, मिस आरोही, आज पण तुम्ही लेट आल्यात. हे ऑफिस आहे, घर नाही आहे तुमचं कधीही यायला. तशी ती त्याला खाली बघून सॉरी म्हणते. आज तुम्ही खूप उशिरा आल्यात म्हणून तुम्हाला आज एक्स्ट्रा काम करावं लागेल. या सगळ्या फाईल दिसत आहेत ना, त्या घेऊन जा आणि मला संध्याकाळपर्यंत कंप्लीट करून द्या. हीच तुमची शिक्षा आहे. ती काही न बोलता फाईल घेऊन तिच्या केबिनमध्ये येते. आरोहीला आदित्यच्या वागण्याचा राग येतो, पण काल ती पण आदित्यसोबत तशीच वागली होती. इकडे आदित्यला मेल येतो आणि त्याचं अर्जंट एका क्लायंटला भेटायला जायचे होते आणि आज प्रतीक पण नव्हता म्हणून त्याला जावं लागणार होतं. तो विचार करतो आरोहीला सोबत घेऊन जाऊ. तो तिला फोन करून पुन्हा बोलावतो. ती घाईघाईमध्ये, सर अजून मला जाऊन 20 मिनिट पण झाले नाही. मी तर अजून एक फाईल पण हातात घेतली नाही तोपर्यंत तुम्ही बोलावले. आरोही काय बोलत होती तिचं तिला पण कळत नव्हतं. तिची अशी उडालेली तारांबळ बघून त्याला तर तिचं हसू येत होतं. पण तो नॉर्मल राहत, मिस आरोही, आपल्याला क्लायंटला भेटायला जायचं आहे आणि तुम्ही पण यायचं आहे म्हणून मी तुम्हाला इथे बोलावलं आहे. पण तुम्ही हे काय बोलताय? सॉरी सर. बरं ठीक आहे. आरोही मनात विचार करत, मला तर एवढं काम दिलं आहे आणि ते पण संध्याकाळपर्यंत कंप्लीट करायचं आहे आणि यांच्यासोबत बाहेर पण जायचं आहे. कसं काम कंप्लीट होणार? तो तिच्याकडे पाहत, मिस आरोही कसला एवढा विचार करताय? ती भानावर येत, नाही काही नाही. ती जायला लागणार तोच तिला मुद्दाम त्रास द्यायचा म्हणून.
त्याला काहीतरी सुचतं आणि तो पुन्हा तिला आवाज देतो, मिस आरोही. तशी ती थांबते. ते आपण ज्या क्लायंटला भेटायला जाणार आहोत ना, त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट आपल्याला घेऊन जावं लागेल. तो हात दाखवून त्या कपाटामध्ये वरच्या खणात काहीतरी गिफ्ट्स आहेत, तुम्ही बघा काय द्यायचं ते. आणि तो त्याच्या कामात बिझी होतो. आरोही कपाट ओपन करते आणि पाहते तर ते गिफ्ट सगळ्यात वरच्या खणात असतं. तिचा हात तिथपर्यंत पोहोचत नाही. आदित्य त्याचं काम करत असताना तिची मजा पाहत असतो. तिला पण समजतं, मला त्रास देण्यासाठी मुद्दाम हे मला काम सांगत आहे. ती काहीतरी विचार करते आणि बाहेर जाते आणि पुन्हा आत येते. तिच्या मागे एक पिऊन लॅडर घेऊन येतो. तो कपाटाजवळ ठेवतो आणि निघून जातो. आदित्यला गालातल्या गालात हसू येत होतं, पण तो तिला समजू देत नाही. आरोही हळूहळू वर चढत असते. तशी ती घाबरत असते, पण हिंमत करून चढते. वर तर चढून जाते, पण घाबरत असते आणि त्याच गडबडीत तिचा तोल जातो आणि ती खाली पडणार तोच आदित्य तिला दोन्ही हातात पकडतो. ती पण डोळे बंद करून घेते. ती एक डोळा उघडून पाहते, मी अजून पडली कशी नाही, पण ती पाहते तर ती आदित्यच्या हातात असते. काही वेळासाठी ती पण त्याच्या डोळ्यात पाहत हरवून जाते. आदित्य तर आधीच तिच्याकडे पाहत असतो. आदित्य आणि आरोहीचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.